लोकनेते अनिलदादा देशमुख शहर विकास आघाडीच्या वतीने आज प्रभाग क्रमांक नऊमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ पद्मजाताई देशमुख आणि प्रभागातील उमेदवार सौ विजयाताई पवार यांच्या प्रचारासाठी नागरिकांच्या भेटीगाठी घेण्यात आल्या. या भेटीगाठींमध्ये नागरिकांनी उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्या दृश्यांनी प्रभागात एक सकारात्मक वातावरण निर्माण झाले. या भेटीगाठींमध्ये उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. लोकनेते अनिलदादा देशमुख शहर विकास आघाडीच्या या भेटीगाठींमुळे प्रभागातील नागरिकांमध्ये उमेदवारांप्रती आत्मविश्वास आणि उमेदवारांच्या गुणवत्तेबद्दल भरभरून सकारात्मक भावना दिसून आल्या. नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत प्रचाराला ऊर्जा दिली आणि प्रभागातील मतदानासाठी जागरूकता वाढवण्याचे काम झाले. या भेटीगाठींचा उद्देश फक्त प्रचार नाही, तर नागरिकांशी थेट संपर्क साधून त्यांचे मत ऐकणे आणि त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊ लोकनेते अनिलदादा देशमुख शहर विकास आघाडीची लोकप्रियता अधिक दृढ झाली आणि उमेदवार पद्मजाताई देशमुख व सौ विजयाताई पवार यांच्या कार्यावर जनतेचा विश्वास स्पष्ट दिसून आला.
नमस्कार, मी विजया प्रकाश प्र पवार, प्रभाग क्रमांक नऊमधून उभी आहे. मी अ, शहर विकास आघाडी इथून माझी उमेदवारी आहे. माझी निशाणी कब्बशी आहे. आज आम्ही अ, प्रचारा प्रचाराला सुरुवात केली आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. निश्चितच आम्ही सर्व उमेद उमेदवार विजयी होणार आहोत, यात काही शंका नाही आहे. पण तरीही मला पब्लिक पब्लिकचा मला आशीर्वाद पाहिजे आहे. मी त्यांच्या प्रत्येक अ, प्रश्नांना अ, म्हणजे त्यांच्या प्रत्येक प्रश्नांना उत्तर देईल आणि प्रत्येक गोष्टी त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. ही निशाणी कब्बशी आहे. आम्ही शहर विकास आघाडीकडून उभे आहोत. आमच्या तिघ उमेदवारांना विजयी करावे हीच मी विनंती करते.